गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झालं का सगळ्यांचं चहा पाणी नाश्ता? माझं काय झालं नाही, आज उठलेच नाही मी. बोलाय मी याला नुसता नुसते हात पाय दुखायला लागले, काम करून वैताग आला नुसता उठायचा रोज. स्वयंपाक राहिला तिकडं बनवायचा, अजून उठले नाही. चला आता उठते, तुमच्या नादानं उठते आता मी. हो. तर मित्रांनो आता डब्बा करून तेव्हा का तिकडं तयार आहे. आता डोकं विचरायले, इथं युनिफॉर्म ठेवलाय पाठीमागं, बॅग ठेवली, डोकं विचरायला लागले. आता सगळं काम असं फास्ट उरकलं, पटापटा पटा काम उरकलं बघा. आता आवरलं, आता ड्युटीला जायचं राहिले. तर भावा आणि बहिणींनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की माझ्या दादाला, माझ्या मुलाला चपाती खूप आवडते आणि त्यासाठी मला आज गावाकडं पैसे पण पाठवायचे. तर तर आमच्या इकडं गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यामुळं गहू पिकलं नाही शेतात काहीच. मग आता आईवडिलाची परिस्थिती खराब आहे, सध्या कंडिशन खराब आहे, गावाकडं कामधंदे नाही आहेत, काही नाही. त्यामुळं माझं पोरगं तुम्हाला माहिती का रात्री जेवलं नाही, <laughs> चपाती नाही तर जेवतच नाही. ते लय शहाणं आहे, त्याला मी लय समजून सांगितलं पण त्यानं ऐकलं नाही, जेवला नाही, काय नाही काय नाही. मग आज मी त्याच्यासाठी कट्ट्यासाठी पैसे पाठवणार आहे बरं का. माझ्या दादाला चपाती खूप आवडती. तर आपल्या लेकरांचा विचार आपणच केला पाहिजे, बरोबर आहे ना? त्याचा बाप तर असून मेल्यासारखा आहे जमा, म्हणून विचार आपल्यालाच करावा लागते त्या मुलांचा. जाऊ द्या म्हणलं, लेकराचा आशीर्वाद आपल्याला लागन आणि त्यांच्या आशीर्वादानं आपल्याला काही कमी पडणार नाही, त्यामुळं देऊन टाकावं म्हणलं. आणि मी तर काय आट्टाचा आणते बघा, कधी किलोचा आणते तर कधी दोन किलोचा आणते, पाच किलोचा तर अजून आणला नाही. तेवढ्यातच संपलं की आणते, संपलं की आणते, कसं बसं भागवते. आता काय करावं, आपले लेकरं आहेत ना, लेकरांना लागते. आता बघा माझ्याकडं जर जॉब नसता, काम नसतं तर मी लेकरांना कुठून चपाती खाऊ घातली असती. आता विचार करा तुम्ही, बाहेर राहण्याचं कारणच हे आहे, गावाकडं कामधंदे नाही तर मग शहरात जॉब भेटला, मग जॉब करायला लागले, चार पैसे यायला लागलेत, मग लेकरांच्या अडीअडचणी भागत चालल्या. आता त्यांची शाळा, त्यांचे वह्या, पेनं, दप्तरं घेतलं, कपडे घेतले. आता एका कट्टा घेऊन देणार आहे गव्हाचा आणि त्याला एक गुड्डे बिस्किट पुडाचा बॉक्सच घेऊन देणार आहे. त्याला बिस्किट एक खायची लई सवय आहे. अनुष्का माझी काही बी खाती, जी असेल ती खाती या, तिचं काही टेन्शन नाही. पण पोराचं आणि पोराची तब्येत बी लई स्लिम आहे, लई वाळलेलं आहे पोरगं, नुसतं वाळायला लागले. त्यामुळं आज मी पैसे पाठवणार आहे. वाटलंच तर प्लस सुट्टी भेटली तर गावाकडं पण जाऊन येणार आहे एक दोन दिवसामध्ये.
तर चला म्हणलं आता एक व्हिडिओ काढावा. सकाळी उशिरा उठले पण धडाधडा काम आवरलं, गडबडीनं कसं आवरलं ते बी कळालं नाही. आवरून थोडं घरी फोनवर बोलून आता म्हणलं थोडा व्हिडिओ काढावा, डोकं विचरावा आणि निघून जावं म्हणलं. तर माझा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा, ओके.
आवरते पटपट, आता डोकं विचरायला लागले. झालं, डब्बा वगैरे भरून झालंय. ते आता तुम्हाला पण जायचं असेल का ड्युटीला? कोण कोण ड्युटीला जाते, कोण कोण जॉब करते, कमेंट करा, नक्की कळवा मला कमेंटमधून. रब्बर कुठं गायब झालं माझं? हे भगवान, माझं रबर कुठं गेलं?
तर बघू शकता आता मी ड्युटीला निघालेली आहे ऑलरेडी. सकाळ सकाळी फ्रेश मस्त वाटायला लागले. आता मी जात आहे माझ्या कामावर. तर चला भावानी बहिणींनो, निघू का मी, का बोलू काही तुमच्यासोबत?